Shubhvivah या मालिकेच्या आजच्या गुरुवार सतरा एप्रिलच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की रागिनी आकाशला सांगते की जेव्हा आपण डॉक्टरांना भेटायला गेलो होतो, डॉक्टर म्हणाले होते की या मेंदूंच्या आजाराबद्दल काहीच सांगता येत नाही. अनेकदा चमत्कारिक गोष्टी घडतात, जे नाहीये ते सुद्धा दिसतं. भूमीच्या बाबतीत सुद्धा असंच घडत असावं असं मला वाटतंय. आकाश म्हणतो, खरंय आत्या, मी डॉक्टरांना फोन करून विचारतो. त्यामुळे रागिनी खूप चिडते. आकाश डॉक्टरांना फोन करतो आणि त्यांना झालेला सगळा प्रकार सांगतो की भूमीला कसे भास होत आहे, जी गोष्ट नाहीये ती तिला दिसत आहे. डॉक्टर सांगतात असं होऊ शकतं, परंतु ही चांगलं साईन आहे, लवकरच त्यांना सगळं आठवेल असं दिसतंय. हे ऐकून आकाशलाही आनंद होतो. तर रागिनी खूप चिडते. सगळं त्या भूमीच्या बाबतीत चांगलं कसं होतंय हाच प्रश्न तिला पडतो. तेवढ्यात मानसी तेथे येते आणि सांगते की ताईला मी समजवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ती ऐकायलाच तयार नाहीये. ती म्हणते की तिने खरंच तिच्या सहीचे कागदपत्र पाहिले आहेत, आता ती आराम करते. आकाश हा भूमीच्या रूममध्ये येतो. तेथे तो पाहतो तर भूमीला थंडी वाजत असते. ए सी सोळावर असतो. तो ए सीचं टेम्परेचर वाढवतो आणि भूमीजवळ येऊन तिच्या अंगावर चादर टाकतो. त्याला जुने दिवस आठवतात. तो भूमीच्या गालांवर प्रेमाने हात ठेवतो. तेव्हा त्याला आठवतं की भूमीला किती त्रास होतोय. ती सांगण्याचा प्रयत्न करते की तिला हे दिसलं ते दिसलं, पण तसं काहीच नसतं. त्यामुळे ती हायपर होते, तिला टेन्शन येतंय. आकाश तिला वचन देतो की लवकरात लवकर मी या सगळ्या गोष्टींच्या मुळाशी जाईल आणि सत्य शोधून काढेल. इकडे पौर्णिमा, रागिनी आणि अभिजित कोणाची तरी वाट पाहत असतात. तेव्हा रागिनी ही पौर्णिमाला विचारते की तू जे सांगितलंय त्याचा फायदा होईल ना? तर पौर्णिमा सांगते, माझी बहीण आहे भूमी, मला तिच्याबद्दल सगळं माहिती आहे, तिचे वीक पॉईंट्स माहिती आहे, ती कशाला घाबरते ते सगळं माहिती आहे. रागिनी तिचं कौतुक करते की तुझी मोहरी तडकली. हे ऐकून पौर्णिमा खूप चिडते. तेवढ्यात एक माणूस तेथे येतो. त्याच्या हातात मोठी बॅग असते. रागिनी त्याला आपला सगळा प्लॅन समजावून सांगते. हा माणूस कामाला लागतो. इकडे मनू आणि भूमी या दोघी श्रीरामनवमीची तयारी करत असतात. तेव्हा मनू तिला म्हणते, तू कशाला काम करतेस, आराम कर. तर भूमी तिला सांगते, येथे मी आराम करायला नाही आले, काम करायला आले. उद्या श्रीरामनवमीची पूजा आहे, तर मला तयारी करू दे. तू किचनमध्ये जाऊन बेसन भाज, मी आलेच. असं म्हणून मानसी तेथून निघून जाते. भूमी ही अक्षदा आणायला जाते आणि परत येते तर तिला जबर धक्काच बसतो, कारण तिच्यासमोर एक साप असतो. हा साप पाहून भूमीची बोबडीच वळते. काय बोलावं काय करावं हे तिला कळतच नाही. हा साप खूप डेंजर असतो आणि भूमीकडे फणावर काढून पाहतच असतो.
आकाश आणि अथर्व हे दोघे वॉचमॅनजवळ येत असतात. वॉचमॅन विचारतो, काय झालं साहेब? तर आकाश म्हणतो, मला कालचं C C T V footage पाहायचंय, म्हणजे काल काय घडलं ते लगेचच आपल्याला समजेल. तेवढ्यात भूमी जोरात ओरडते, साप! आणि हे ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सगळे घरामध्ये येतात तर भूमी जोरात ओरडत असते, साप आलाय घरात, घरात साप शिरलाय. हे ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. आकाश म्हणतो, सर्पमित्रांना फोन करा. तर अथर्व सांगतो, मला साप पकडता येतो, मी एन एस एस कॅम्पमध्ये शिकलोय, थांबा तुम्ही सगळे. अथर्व एक काठी घेतो आणि भूमीने सांगितलंय तेथे सापाला पाहू लागतो. सगळेजण त्याला काळजी घ्यायला सांगतात. तेव्हा अथर्व म्हणतो, मला येतं, तुम्ही घाबरू नका. असं म्हणून तो टी व्ही न्यूजच्या खाली पाहतो. तेव्हा तेथे साप नसतो तर चक्क एक दोरखंड असतो. हा दोरखंड पाहून सर्वांना मोठा धक्काच बसतो. भूमीचा विश्वासच बसत नाही. तेव्हा रागिणीला आठवतं की तिच्या प्लॅनप्रमाणे हा माणूस घरात शिरला होता. त्याने कोणाचंही लक्ष न जाईल असं लपून बसला आणि घरामध्ये साप सोडला. हा साप भूमीने पाहिला आणि जेव्हा भूमी ही डोळे बंद करून जोरात ओरडत होती, या माणसाने साप घेतला आणि तो तेथून निघून गेला आणि त्यानेच हे दोरखंड फेकलं. त्यामुळे रागिणी खूप खुश होते. तर आजी म्हणते, भूमी तू या दोरखंडाला साप समजलीस. आकाश म्हणतो, हो भूमी, तो साप नव्हता. तर भूमी म्हणते, नाही, मी खरंच साप पाहिलाय, परत एकदा चेक करा. तेव्हा अथर्व हा पुन्हा एकदा चेक करायला जातो. तर रागिणी म्हणते, आकाश, भूमीचं हे वाढतच चाललंय, आज दिवसभरात तिला तिसऱ्यांदा भास झालाय आणि भास झाल्यावर ती हायपर होते, हे चांगलं नाहीये, हे चांगलं लक्ष नाहीये, तिला डॉक्टरांकडे न्यावं लागेल. तर भूमी म्हणते, आत्या मी खोटं बोलत नाहीये, तो माझा भास नव्हता. त्यानंतर अथर्व पुन्हा एकदा चेक करतो पण साप नसतो. त्यामुळे भूमीला आश्चर्य वाटतं. तर रागिणी मात्र खूप खुश होते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आकाश हा श्रीरामांचं दर्शन घ्यायला जाणार तेव्हा तो खाली पडू लागेल, पण भूमी त्याला सावरेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत शुभविवाह या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुभविवाह.